श्रीरामपुरात डॉ.बाबासाहेबांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्याच्या मागणीसाठी आत्मदहनाचा प्रयत्न, तिढा पेटला. पोलिसांच्या सतर्कतेने आत्मदहन करण्याचा धडाकेबाज प्रयत्न फसला, मात्र येत्या 10 दिवसात पुन्हा करण्याचा इशारा मनोज काळे. मनोज काळेंचा आत्मदहन करण्याचा धडाकेबाज प्रयत्न पोलिसांनी उधळला. श्रीरामपुरात डॉ.बाबासाहेबांचा आंबेडकरांच्या पुतळ्याचा तिढा पेटला. श्रीरामपूर शहरात डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्याच्या मागणीसाठी आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते मनोज काळे यांनी आज थेट आत्मदहनाचा इशारा देत प्रशासनाला वेठीस धरले. सकाळपासूनच शहरात तणावाचे वातावरण होते. ठरल्याप्रमाणे सकाळी 11:30 वाजण्याच्या सुमारास मनोज काळे नगरपालिकेत दाखल होताच कोणतीही वेळ न दवडता पोलिसांनी त्यांना तात्काळ ताब्यात घेतले. यामुळे एक मोठा अनर्थ टळला असला तरी प्रशासनावरील दबाव मात्र कैक पटीने वाढला आहे. काळे यांनी या मागणीसाठी यापूर्वीही सर्व संबंधित कार्यालयांमध्ये पत्रव्यवहार करत प्रशासनाला वेळोवेळी जागं करण्याचा प्रयत्न केला होता. मात्र त्यांच्या मागणीची दखल घेतली जात नसल्याने अखेर त्यांनी हे टोकाचं पाऊल उचलण्याचा निर्णय घेतला. पोलिसांनी ताब्यात घेतल्यानंतरही मनोज काळे शांत बसले नाहीत. त्यांनी प्रशासनाला स्पष्ट शब्दात आव्हान दिले आहे की येत्या 10 दिवसात जर या मागणीवर काम झाले नाही तर यापेक्षाही मोठे काहीतरी करणार. त्यांच्या या कणखर भूमिकेने आता शहरातील वातावरण आणखी तापले आहे.
सगळ्यांना निवेदन दिले होते का 10 दिवसाच्या आत तुम्ही बाबासाहेबांचा पुतळाचं काम चालू करा, नाही केलं तर 11व्या दिवशी मी आत्मदहन करीन. मी खरोखर सांगतो, मी बाबासाहेबांना लय मानणार आहे आणि अजून पण काम जर नाही केलं 10 दिवसात तर मी लय बेकार मोठं आत्मदहन करणार आहे. हे मी मीडियावाल्यांना पण सांगतो आणि यांनी सगळ्यांनी माझी दखल घ्यावा, कारण या सीओने, या जिल्हाधिकारी लोकांनी सगळ्यांनी बाबासाहेब पुतळ्यासाठी लय मोठा अन्याय केलेला आहे. यांनी लवकरात लवकर आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा पूर्णकृती पुतळा बसावा. जय भीम, जय भीम, जय भीम.
पोलिसांच्या सतर्कतेमुळे आज एक संभाव्य दुर्घटना टळली असली तरी डॉक्टर आंबेडकरांच्या पुतळ्याच्या मागणीवरून श्रीरामपुरात सुरू झालेला हा तीव्र संघर्ष आता प्रशासनाची डोकेदुखी बनला आहे. पालिका प्रशासन यावर काय निर्णय घेणार याकडे आता संपूर्ण शहरवासियांचे लक्ष लागून राहिले आहे. मनोज काळे यांच्या इशाऱ्यानंतर शहरात नव्या आंदोलनाची ठिणगी पडणार का हे येणारा काळच ठरवेल. KNS न्यूजसाठी इनायत अत्तार, श्रीरामपूर. आपण पाहत आहात KNS news.